विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा जय जय विठोबा
जय जय विठोबा
जय जय विठोबा
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
धावत्या युगामध्ये फक्त पहिलंच चरण सुटलं आपलं, आमची माळियाची रात. विचार करा, नऊ वाजून दहा मिनटं केव्हा झाली हे मला समजलं नाही. म्हणून या ठिकाणी जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. तुम्ही खूप भाग्यवान लोक आहे, खूप भाग्यवान लोक आहे का तुम्ही दररोज देवाची पूजा करतात, बरोबर आहे की नाही? देवाची पूजा करतात, पण देवाची पूजा करताना आपल्या मनामध्ये सात्विक भाव पाहिजे. काही न लगे एक भावाची कारण आणि तुका म्हणे आन विठोबाची.
ज्ञान विठोबाची.
आम्हाला एक सांगितलंय, सावता काका म्हणतात, ज्या कुळामध्ये आम्ही जन्माला आलो ते कुळच आमचं धन्य आहे. कारण का, आम्ही जर पाहिलं ना, माळी समाजामध्ये आमची उत्पत्ती झाली, आमचं कुळ सुद्धा माळी समाजाचंच आहे. पण म्हणून आम्ही या ठिकाणी फक्त एकच आहे, ज्या कुळात जन्माला आलो आम्ही ते कुळच धन्य आहे. सावता काकांचा कालखंड जर पाहिलात ना, बाराशे पन्नास तर बाराशे पंचेचाळीस, सावता काकांना फक्त पंचेचाळीस वर्षाचं आयुष्य लाभलं. पण आतापर्यंत बाबा मी बरेच चिंतन मांडले, पण सावता बाबांच्या गुरुचं नाव मला अजून सापडलं नाही. प्रामाणिकपणे सांगतो बरं का मी, आज्ञान लपवायला काही हरकत नाही. सावता महाराजांच्या गुरुचं नाव जर कोणाला असेल मला माहीत माहीत नाही, पण माझ्या अभ्यासामध्ये मी बरंच पाहिलं, पण सावता महाराजांच्या गुरुचं नावाचा उल्लेखच कुठं झालेला नाही, कुठंच नाही. फक्त एक आहे, त्यांची आरती ज्यांनी लिहिली त्यांना गुरुतुल्य सावता काकांनी मानलं. मग आता आरती कोण लिहिली, मग नाव सांगून गेलो ना, भिक्खूदास म्हणतात ना पुढं. हम्म तुम्ही सावता महाराजांची आरती बघा, पाठ करा. आता आमचं तर असं आहे महाराज, आम्ही सावता महाराज पुण्यतिथी खूप मोठं साजरं करतो, पण आम्हाला सावता महाराजांची आरतीच पाठ नाही. पुढच्या वेळी ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस कीर्तन संपल्यानंतर सावता काकाची आरतीच घेतली जाईल, याचं लक्षात घ्या. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
टाइम संपलेला आहे, जाता तर फक्त एक सांगतो.
परमार्थिक मार्ग लोकांना दाखवा. काय करा, परमार्थिक मार्ग जो आहेत ना तो लेकरांना दाखवा, चांगल्या सद्गुरूकडे पाठवा, त्याला हरिपाठ शिकवा, ज्ञानाची शिदोरी प्राप्त करून द्या. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आता कीर्तनकारांना उतारा झाला बाबा, बघा दगड उचलला का बाबा तयार होतोय. आमच्या भागात तर बाबाला माहिती आहे, दगड का हडला रे का हडला का बाबा तयार होतो. आता इकडे जर पाहिलं तर या कोणी एक बळी येत ना मला, विचार करा. पण एक आहे, परमार्थाचं आचरण करणारे कीर्तनकार पाहिजे. हम्म सोपं नाही. विचार करा, आम्ही जोग महाराज संस्थेमध्ये माधुकरी खाल्लेली माणसं आहेत. हो, त्या माधुकरीचा पावरच एवढा असतो का फक्त एकच आहे, कधी या ठिकाणी कार्यक्रमाची म्हणजे सेवेची बिदागरी घेताना कधीच या ठिकाणी म्हणायचं नाही की मी पाच हजार घेतो का दहा हजार घेतो का पंचवीस हजार रुपये घेतो, काहीच गरज नाही. ती म्हणते तू गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे म्हणून तुला काही नाही. पण महाराज, पण एक विचार करायचा आहे, कधीही या गोष्टीचं आपण बंधन पाळलं पाहिजे. आमच्या महाराजांनी मग मला सांगितलं, दापूरला त्यांचा कार्यक्रम आहे, ज्यावेळेस फोन गेला तर बाबांनी सांगितलं मी एक रुपया कीर्तनात घेत नाही, एवढ्या लांबून दिंडून यायचं कुठं दाव दूर दापूरला, एक रुपया कीर्तनात घेत नाही. मी स्वार्थी सेवामध्ये त्या यादी जी आली आहेत अशी चारशे पाचशे कीर्तनकार आहे, त्याच्यामध्ये सहा नंबरला महाराजांचं नाव आहे, बिकन महाराज वक्ते माळुष्टेकर. बऱ्याच ठिकाणी प्रवचन कीर्तन करतात, पण एक रुपयाला स्पर्श करत नाही. आणि परिस्थिती काही लई मोठी श्रीमंतीची असं काही नाही, अतिशय गरिबीची परिस्थिती आहे, अतिशय गरिबीची परिस्थिती. पण का होतं, फक्त एकच आहे, ज्या पांडुरंगाची कृपा झाली का आयुष्यात काहीच कमी पडत नाही. म्हणून तुमच्यावरती सावता काकांची कृपा झाली म्हणून तुम्ही आजही त्या देवी देवाची पूजा करतात, ही भाग्याची गोष्ट आहे. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि मी एक सांगतो बरं का, विचार करा महाराज, एक जर पाहिलं ना, छत्रपती शिवाजी राजांनी सुद्धा संतांना गुरु मानलेले आहेत. तुकोबारायांचे पाय धरलेत ना, रामदास स्वामींचे पाय धरलेत ना. रामदास स्वामींचं सुद्धा जन्मस्थान आमच्या नाशिकमध्ये टाकळीला आहे. कडक संन्यासी, त्यांची पादुका माझ्या गावाजवळूनच या ठिकाणी जवळ ओझरखेड म्हणून धरण आहे, त्या धरणाजवळ त्यांच्या पादुका आजही आपल्याला पाहायला भेटतील आपल्याला. तिथे त्यांचं मंदिर बांधले आम्ही. म्हणून एक सांगतो या ठिकाणी, आपण छत्रपती शिवाजी राजांचे मावळे आहे, संतांचे सेवक आहे, संतदास आहे, म्हणून एकच आहे. अरे असं कर्म करा तर लेकरांना शेवटपर्यंत आपल्याला आईच म्हणलं पाहिजे आणि बापच म्हणलं पाहिजे. याला याचा फक्त उत्तर फक्त उत्तर सापडतंय परमार्थामध्ये. बस परमार्थ लेकराला शिकवला तर ते लेकरू गुणवान तयार होईल आणि तुम्हाला शेवटपर्यंत जीव लावील, ही संतांची गॅरंटी आहे. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून छत्रपती शिवाजी राजांना वंदन करतोय आणि लगेच सेवा संपवतोय. कारण का माझा महाराष्ट्र हा मराठमोळा आणि तुमचा जो भाग आहेत ना, हा छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. तुमचे दरेखोरे बघत ना, कारण का आपण म्हणावंच नाही या ठिकाणी, कारण का धन्य धन्य शिवाजी राजा हा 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 हा.
अरे महाराष्ट्राची भूमी अशी आहे, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये देवही आहे, संतही आहे, भक्तही आहे आणि ग्रंथही आहे. बारीक बारीक म्हणून महाराष्ट्राच्या दर्याखोऱ्यामध्ये एक रत्न जन्माला आलं. ते रत्न जर नसता तर आपला परमार्थ कोणत्या बाजूला गेला असता हे सांगताच नसतं आलं. तुमच्या माझ्या डोक्यामध्ये काय असतं तपास नसतं. आपण जे हरिसुद्धा झालं नसता. ही ही कृपा कोणाची आहे? माझी छत्रपती शिवाजी राजांची. म्हणून ते म्हणतात ना, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
राजांनी एक पथ्य पाळलं होतं. मासाहेबांचे राजांना वाक्य होतं, राजा महाराष्ट्राच्या दर्याखोऱ्यामध्ये.